आपलं घर आपल्याला चारही दिशांनी पैसे, धनधान्य, समृद्धी देऊ शकतं. आज जाणून घेऊया की घराच्या चारी दिशा कशा ॲक्टिवेट करून आपल्याला चारी दिशांनी पैसे, धनधान्य, आरोग्य, ऐश्वर, समृद्धी कमवता येईल. घराच्या ईशान्य कोपऱ्यात, ईशान्य कोपरा हा गुरुचा असतो, त्यामुळे चांदीच्या ग्लासामध्ये थोडेसे तांदूळ भरून ईशान्य कोपऱ्यात ठेवावेत. पण काळजी घ्या की तांदूळ खराब होण्यापूर्वीच ते तांदूळ वापरून टाकावेत. घराच्या आग्नेय कोण्यामध्ये, आग्नेय कोपऱ्यामध्ये, आग्नेय कोपरा हा लक्ष्मीचा असल्यामुळे तिथे एक लक्ष्मीची गोल्डन बॉर्डर असलेली आणि हातातून कॉईन्स पडतायत असा एक फोटो तिथे लावावा. शक्य झाल्यास एक दिवा लावला तिथे तर खूप छान रिझल्ट्स येतील. घराच्या वायव्य कोपऱ्यामध्ये किचनमध्ये चार गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असतात, त्या म्हणजे जायफळ, वेलची, दालचिनी, तमालपत्र आणि लवंग. तमालपत्र आणि लवंगापैकी एकच गोष्ट वापरावी. ह्या सगळ्या गोष्टी एका काचेच्या बाऊलमध्ये टाकून ठेवाव्यात. ह्या गोष्टी थोड्याशा कुटून किंवा चुरून किंवा फोडून ठेवाव्यात, म्हणजे ह्याचा फ्रॅग्रन्स घरामध्ये थोडा थोडा येत राहायला पाहिजे. वायव्य दिशा चांगल्या प्रकारे ऊर्जित होऊन तुम्हाला धनधान्य, पैसे, ऐश्वर मिळायला सुरुवात होईल, बिझनेस वाढायला लागेल, प्रपोजल्स चांगले येतील. घराची जी नैऋत्य कोपरा आहे म्हणजे साऊथ वेस्ट डायरेक्शन, त्या साऊथ वेस्ट डायरेक्शनमध्ये एखादं मोरपीस लावून ठेवावं किंवा विषम संख्येमध्ये इथे मोरपीस लावावी, 3, 5, 7, 11, किंवा मोरपीस जर नसले तर एखादी अशी गोष्ट ठेवावी ज्याच्यामध्ये मोरपीस असेल. अँटिक एखादी गोष्टसुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. अशा प्रकारे ह्या गोष्टी घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ठेवल्यास चारही बाजू व्यवस्थितरित्या ॲक्टिव्ह होतात आणि पैसे, धनधान्य, समृद्धी घरामध्ये यायला सुरुवात होते. हा उपाय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी Sonali Chavan, Astro Vastu Studio. नमस्कार.